नमस्कार मित्रांनो, Marathi Duniya चॅनलवर मी Gaibinand Ghuge आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करणे विसरू नका. धन्यवाद. इयत्ता आठवी, विषय गणित, प्रकरण दुसरे, समांतर रेषा व छेदिका. समांतर रेषा व छेदिका या प्रकरणामध्ये आपल्याला संगतकोन, आंतरकोन, व्युत्क्रमकोन आणि या तीनही कोणांचे गुणधर्म बघायचे आहेत. तर याच प्रकरणामध्ये समांतर रेषा कशा काढायच्या हे सुद्धा आपल्याला शिकायचं आहे. सर्वप्रथम आपण समांतर रेषाबद्दल माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी मी ह्या दोन रेषा काढतो आहे. फलकावर तुम्हाला दिसणाऱ्या दोन रेषा, त्या रेषांची नावं आपण देऊया एल आणि एम. रेषा एल आणि एम ह्या एकाच प्रतलामध्ये आहेत, म्हणजेच एकाच प्रतलात असणाऱ्या आणि एकमेकींना न छेदणाऱ्या दोन समान रेषांना समांतर रेषा असं म्हणतात. आकृतीमध्ये रेषा एल व रेषा एम ह्या समांतर रेषा आहेत. या प्रतलामध्ये कितीही दूर काढल्या तरी त्या सरळ रेषेत जातात, एकमेकींना छेदत नाहीत, म्हणून ह्या रेषा एकमेकींच्या समांतर रेषा आहे असं म्हणतात. आणि गणितीय व्याख्येमध्ये लिहित असताना याला रेषा एल समांतर रेषा एम असं लिहितात. त्यानंतर आपल्याला या समांतर रेषांना, या दोन समांतर रेषांना छेदणारी एक छेदिका आपण या ठिकाणी काढूया. कोणत्याही दोन रेषेला एक छेदिका जेव्हा एखाद्या विशिष्ट प्रतलामध्ये छेदत असेल तर जर एखादी रेषा दिलेल्या दोन रेषांना दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल, लक्षात घ्या, रेषा एल आणि एम या दोन रेषांना रेषा पी, आपण छेदिकेला नाव देऊया रेषा पी, आणि ही छेदिका रेषा एल या रेषेला वाय बिंदूमध्ये तर रेषा एम या रेषेला झेड बिंदूमध्ये छेदते. आता लक्षात घ्या, आकृतीमध्ये एम व रेषा एन यांना रेषा पी ही अनुक्रमे वाय आणि झेड या बिंदूमध्ये छेदते, म्हणून रेषा पी ही रेषा एम व रेषा एन यांची छेदिका आहे. आपण या ठिकाणी लिहू शकतो रेषा पी ही रेषा एल व रेषा एम यांची छेदिका आहे. लक्षात घ्या, छेदिका कशाला म्हणतात, तर कोणत्याही दोन रेषेला समान एक रेषा दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल तर तिला त्या दोन रेषांची छेदिका असं म्हणतात. आता या ठिकाणी आपण एक दुसरं उदाहरण घेऊ. रेषा एल ला छेदणारी एक रेषा मी या ठिकाणी काढतो आहे, एक छेदिका काढतो आहे, तिला नाव देतो आहे क्यू. आता लक्षात घ्या, रेषा क्यू ही रेषा एल ची छेदिका आहे परंतु एम ची नाही, म्हणून रेषा क्यू ला रेषा एल व एम ची छेदिका म्हणत नाही. तर छेदिकेसाठी एकच रेषा दोन रेषांना दोन भिन्न बिंदूमध्ये छेदली पाहिजे, हा नियम आहे. यानंतर आपण बघूया छेदिकेमुळे तयार होणारे कोन. आता छेदिकेमुळे कोणते कोन तयार होतात ते आपण या ठिकाणी बघूया. आपण भिन्न बिंदू घेऊया. सर्वप्रथम आपण प्रत्येक रेषेवर बिंदू घेऊ. A B C D E F G आणि एच. लक्षात घ्या, रेषा ए डी ला व रेषा एफ जी ला रेषा सी एच ही अनुक्रमे ए डी ला बी बिंदूमध्ये तर एफ जी ला ई बिंदूमध्ये छेदते आणि ही छेदिका या दोन रेषांना छेदत असल्यामुळे या ठिकाणी कोन तयार झालेले आहेत. तर एकूण किती कोन तयार झालेले आहेत ते आपण बघूया. रेषा सी एच मुळे ए डी या रेषेवर बी बिंदूपाशी चार कोन तयार झालेले आहेत. कोणता कोन आहे? कोन सी बी ए हा एक कोन तयार झालेला आहे. आता सी बी डी कोन सी बी डी हा कोन तयार झालेला आहे. त्यानंतर डी बी ई कोन डी बी ई हा कोन तयार झालेला आहे आणि कोन A B E A B E असे चार कोन बी या बिंदूपाशी तयार झालेले आहेत. तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी. आणि ई बिंदूजवळ चार कोन तयार झालेले आहेत. कोन बी ई एफ हा कोन बी ई एफ, त्यानंतर कोन बी ई जी हा कोन, कोन बी ई जी, त्यानंतर जी ई एच कोन जी ई एच आणि एफ ई एच कोन एफ ई एच हे आठ कोन तुम्हाला या ठिकाणी दिसतील. एका छेदिकेमुळे या दोन रेषेवर एकूण आठ कोन झालेले तुमच्या लक्षात येतील. आता या कोणांची नावं काय आहेत ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. सर्वप्रथम आहे संगत कोन. छेदिकेमुळे तयार होणारा पहिला कोन आहे संगत कोन. या ठिकाणी आपण ए डी आणि एफ जी या दोन रेषांना सी एच ही रेषा बी आणि ई बिंदूमध्ये छेदते हे तुम्हाला माहीत आहे. आता आपल्याला याच्यामधील संगत कोन बघायचे आहेत. संगत कोन कशाला म्हणतात ते आपण सर्वप्रथम बघूया. तर ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात, छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवत असेल आणि छेदिकेवर नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूस असतील तर ती जोडी संगत कोनांची जोडी असते. या आकृतीमध्ये आपल्याला या आकृतीमध्ये आपल्याला संगत कोनांच्या संगत कोनांच्या किती जोड्या मिळतील ते बघूया. पहिली जोडी बघूया, सी बी ए हा कोन, कोन सी बी ए आणि याची जोडी कोणती आहे ती बघूया. संगत कोणाला जोडी लागते, याची जोडी आहे कोन बी ई एफ, हा कोन बी ई एफ. लक्षात घ्या, संगत कोणाच्या व्याख्येमध्ये तुम्ही बघितलेला आहे छेदिकेच्या एकाच अंगास, छेदिकेच्या डाव्या बाजूला आपण बघितलेलं आहे, डाव्या बाजूला, छेदिकेच्या डाव्या बाजूला वरच्या बाजूला, छेदिकेच्या डाव्या बाजूला खालच्या बाजूच्या दुसऱ्या रेषेच्या वरच्या बाजूला, पहिल्या रेषेच्या वरच्या बाजूचा कोन दुसऱ्या रेषेच्या वरच्या बाजूच्या कोनासोबत असतो. तो डावीकडचा असेल तर डावीकडचाच असेल, उजवीकडचा जर असेल तर त्याला जोडी उजवीकडच्याच कोनाची लागेल. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्या, जर आपण एखाद्या कोनाचा संगत कोन शोधत असू तर त्यावेळेला तो कोन छेदिकेच्या कोणत्या अंगाला आणि कोणत्या रेषेच्या कोणत्या दिशेला आहे ते बघायचं. इथे सी बी ए हा कोन छेदी वरच्या रेषेच्या छेदिकेच्या डाव्या बाजूला वर आहे, तर त्याच्या जोडीतला कोन खालच्या रेषेला छेदिकेच्या डाव्या बाजूला वरच्या अंगाला असेल. अशा पद्धतीनं या ठिकाणी एक जोडी लागेल. आता आपण दुसरी जोडी शोधूया. जेव्हा एकाच बाजूचे दोन कोन या ठिकाणी दिसतात तेव्हा त्याच्या खालचे कोन सुद्धा याच पद्धतीचे असणार आहेत. म्हणून आपण या ठिकाणी हा कोन आणि हा कोन याचा जोडीदार असेल. मग यांची नावं आपण आता लिहूया. कोन ए बी ई म्हणजेच हा जो मी या ठिकाणी दर्शवलेला आहे अधिकच्या चिन्हाने, कोन ए बी ई या कोनाचा जोडीदार आहे कोन एफ ई एच. आता डाव्या बाजूचे दोन्ही कोन आपण घेतलेत, वरचा कोन घेतला वरच्याला जोडी लावला, खालचा कोन घेतला खालच्याला जोडी लावला, हे डाव्या बाजूला केलंय. आता उजव्या बाजूचे बघूया. आता तुमच्या सहज लक्षात येईल की या कोनासोबत हा कोन तर या कोनासोबत हा कोन जोडीला लागेल. मग आता आपण बघूया यांची नावं. तिसरा कोन भेटेल सी बी डी, कोन सी बी डी आणि याचा जोडीदार आहे हा कोन. मग या कोनाला बी ई जी असं नाव आहे, कोन बी ई जी.
अशा पद्धतीनं कोन सी बी डी ला म्हणजेच या कोनाला हा वरच्या अंगाचा उजवीकडचा कोन जोडीदार लागलेला आहे. वरच्या रेषेच्या खालच्या अंगाचा छेदिकेच्या उजवीकडील छेदिकेच्या उजवीकडील वरच्या रेषेच्या खालच्या अंगाचा कोन छेदिकेच्या उजवीकडील खालच्या रेषेच्या खालच्या अंगाच्या कोनासोबत जोडीदार असेल आणि म्हणून या ठिकाणी आपण लिहूया कोन D B E D B E याच्या सोबत जोडीदार याचा असेल कोन जी ई एच. अशा पद्धतीने आपल्याला संगत कोनाच्या चार जोड्या या ठिकाणी मिळालेल्या आहेत. आणखी कोणते कोन मिळतात का ते बघूया. आता आपल्याला दुसरे कोन बघायचे आहेत आणि दुसरा कोन आहे आंतरकोन. दोन रेषेला छेदणाऱ्या छेदिकेमुळे आंतरकोन तयार होतात आणि ते आंतरकोन कोणते आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. लक्षात घ्या, आंतर म्हणजे आतले. आता आतले म्हणजे काय, तर या ठिकाणचे रेषा एडी आणि रेषा एफ जी या दोनच्या मध्ये होणारे कोन म्हणजे आंतरकोन. आता आंतरकोन कोणते आहेत? या ठिकाणी हा एक कोन आहे, हा एक कोन आहे, इथे हा एक कोन आहे, इथे हा एक कोन आहे. अशा पद्धतीने आंतरकोन आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. आपण आता त्यांची नावं लिहून घेऊया. आंतरकोनाच्या जोड्या किती तयार होतात ते बघूया. कोन ए बी ई हा कोन ए बी ई आणि याला ए डी ई आणि दुसरा आंतरकोन आहे बी ई एफ, कोन बी ई एफ. आपण डाव्या अंगाचे कोन अगोदर लिहून घेतले, आता उजव्या अंगाचे आंतरकोन लिहून घेऊया. कोन डी बी ई म्हणजे हा कोन, कोन डी बी ई व याचा जोडीदार आहे कोन कोन बी ई जी, कोन बी ई जी. हे दोन आंतरकोन आहेत, तर हे दोन आंतरकोन आहेत. छेदिकेच्या डाव्या बाजूला असलेल्या आंतरकोनाची एक जोडी, तर छेदिकेच्या उजव्या बाजूला असलेल्या आंतरकोनाची एक जोडी, अशा दोन जोड्या या ठिकाणी आपल्याला मिळतील. लक्षात घ्या, संगत कोनाच्या चार जोड्या मिळत होत्या म्हणजे आठ कोन, तर आंतरकोनाच्या दोन जोड्या म्हणजे चार कोन. आता आपल्याला याच्या पुढील कोन बघायचे आहेत. तिसरा कोन आहे व्युत्क्रम कोन. व्युत्क्रम कोनाचे सुद्धा दोन प्रकार पडतात, एक आंतरव्युत्क्रम कोन आणि दुसरा बाह्य व्युत्क्रम कोन. आंतरव्युत्क्रम कोन बघूया. आंतरव्युत्क्रम कोन, आता लक्षात घ्या, व्युत्क्रम म्हणजे विरुद्ध असलेले, म्हणजे ज्या जोडीतील कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूला असतात आणि छेदिकेवर असलेल्या भुजा विरुद्ध दिशा दर्शवतात ती जोडी व्युत्क्रम कोनांची जोडी असते. आता व्युत्क्रम कोनाच्या दोन जोड्या आंतरकोनाच्या मिळतात आणि दोन जोड्या बाह्य व्युत्क्रम कोनाच्या मिळतात. आपण या ठिकाणी बघूया. आंतरव्युत्क्रम कोन बघत आहोत, म्हणजेच आत्ताच नेमकाच आपण आंतरकोन बघितलेला आहे. आंतरव्युत्क्रम बघायचा आहे, म्हणजेच विरुद्ध छेदिकेच्या विरुद्ध अंगाला विरुद्ध दिशा दर्शवणारा कोन म्हणजेच आंतरव्युत्क्रम कोन. आता लक्षात घ्या, हा या ठिकाणी दिसणारा कोन जो आहे त्या कोनाच्या विरुद्ध अंगाला, लक्षात घ्या, छेदिकेच्या डाव्या अंगाला वरच्या रेषेला खालच्या बाजूला आहे, तर छेदिकेच्या उजव्या अंगाला खालच्या रेषेला वरच्या बाजूला जो कोन बनेल तो त्याचा आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोडीतील कोन असेल. आता हे दोन एकमेकांचे आंतरव्युत्क्रम कोन आहेत. या ठिकाणी आपण एकाच रेषेने हे कोन दाखवूया. हे एकमेकांचे आंतरव्युत्क्रम कोन आहेत हे तुमच्या लक्षात येईल. आता यांची नावं आपण लिहूया. कोन ए बी ई व कोन B E G, B E G. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल ए बी ई या कोनाचा आंतरव्युत्क्रम कोन आतील छेदिकेच्या आतील अंगास असलेला व्युत्क्रम कोन आहे. आता आपण दुसऱ्या कोनाचं नाव लिहून घेऊया. या ठिकाणी छेदिकेच्या उजव्या बाजूला वरच्या रेषेच्या खालच्या अंगाला, तर छेदिकेच्या डाव्या बाजूला खालच्या रेषेच्या डाव्या बाजूला एक कोन तयार होईल. हा कोन या ठिकाणी आपण दर्शवूया. हा दोन रेषांनी मी या ठिकाणी दर्शवतो आहे. हे झाले एकमेकांचे आंतरव्युत्क्रम कोन. कोन डी बी ई, कोन डी बी ई व कोन, लक्षात घ्या डी बी ई हा कोन. तर आता आपल्याला या कोनाचं नाव लिहायचं आहे B E F, B E F. हे दोन कोन एकमेकांचे आंतरव्युत्क्रम कोन आहेत. आंतरव्युत्क्रम कोनाच्या दोन जोड्या या ठिकाणी मिळालेल्या आहेत. आता दुसरा प्रकार यातला बघूया, बाह्य व्युत्क्रम कोन. बाह्य व्युत्क्रम कोन. आता लक्षात घ्या, छेदिकेच्या वरच्या बाजूला वरच्या अंगाला वरच्या रेषेच्या डाव्या बाजूला एक कोन तयार होतो आणि याचा व्युत्क्रम कोन, बाह्य व्युत्क्रम कोन म्हणतो आहोत आपण, याचा बाह्य व्युत्क्रम कोन बनेल जर तो छेदिकेच्या वरच्या रेषेच्या डाव्या बाजूला आहे तर खालच्या रेषेच्या उजव्या बाजूला खालच्या अंगाला दुसरा कोन त्याच्या जोडीतला तयार होईल. म्हणजे हे दोन कोन एकमेकांचे बाह्य व्युत्क्रम कोन आहेत. या दोन कोनांना एकमेकांचे बाह्य व्युत्क्रम कोन म्हणतात. आता आपण त्याची नावं लिहून घेऊया. सी बी ए कोन सी बी ए व कोन जी ई एच.
दुसरा कोन कोणता भेटतो ते बघूया. जर आपण आता डाव्या बाजूसोबत उजव्या बाजूची जोडी लावली तर उजव्या बाजूसोबत डाव्या बाजूची जोडी लावावी लागेल आणि म्हणून या ठिकाणचा जो कोन आहे तो कोन या ठिकाणच्या कोनाचा बाह्य व्युत्क्रम कोन होईल. म्हणून आपण याचे नाव आता लिहूया C B D, C B D व कोन एफ ई एच हा कोन एफ ई एच. दोन आंतरव्युत्क्रम कोन आणि दोन बाह्य व्युत्क्रम कोनाच्या जोड्या आपल्याला या एका छेदिकेमुळे या दोन रेषांवर मिळतात. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण तीन गोष्टी या ठिकाणी शिकलेलो आहोत. एक संगत कोन, संगत कोनाच्या चार जोड्या म्हणजे आठ कोन मिळतात. आंतरकोनाच्या दोन जोड्या म्हणजे चार कोन मिळतात. तर व्युत्क्रम कोनाच्या चार जोड्या म्हणजेच आठ कोन मिळतात. व्युत्क्रम कोनामध्ये दोन उपप्रकार आहेत, एक आहे आंतरव्युत्क्रम कोन आणि दुसरा आहे बाह्य व्युत्क्रम कोन. आणि यावर आधारित तुमचा सराव संच दोन पॉईंट एक आहे, तो आपण आता सोडवूया. सराव संच दोन पॉईंट एक, पाठ्यपुस्तक पान क्रमांक आठ. प्रश्न पहिला, पुढील आकृती पहा. आकृतीत कोणांची नावे एका अक्षराने दाखवलेली आहेत, त्या आधारे रिकाम्या चौकटी भरा. प्रश्न पहिल्याचा आपल्याला उत्तर लिहायचं आहे. P Q R S W X Y Z हे आठ कोन या छेदिकेवर दाखवलेले आहेत. आता आपल्याला प्रश्न पहिला दिलेला आहे संगत कोणांच्या जोड्या. आपल्याला विचारलेला आहे संगत कोणांच्या जोड्या. संगत कोणांच्या पहिल्या जोडीचं नाव आहे कोन पी चं संगत कोन विचारलेला आहे. इथे चौकट दिलेली आहे. सर्वप्रथम आपण विचारलेले प्रश्न लिहून घेऊया. लक्षात घ्या, आत्ताच आपण संगत कोणांच्या जोड्या कशा तयार होतात ते बघितलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा संगत कोणाची जोडी तुम्हाला बघता येईल. संगत कोन पी चा जोडीदार आहे संगत कोन डब्ल्यू. या ठिकाणी पी आणि डब्ल्यू यांची जोडी लागेल, तर क्यू आणि एक्स यांची जोडी लागेल. त्यानंतर आर आणि वाय यांची जोडी लागेल आणि एस आणि झेड यांची जोडी लागेल. हे आठ संगत कोन तुम्हाला या ठिकाणी मिळतील, म्हणजे चार संगत कोणांच्या जोड्या तयार होतील. दुसरा प्रश्न आहे आंतरव्युत्क्रम कोणाच्या जोड्या.
आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या आहेत. विचारलेला प्रश्न आपण सर्वप्रथम लिहून घेऊया. पाचवा प्रश्न विचारलेला आहे, हा चौथा प्रश्न होता, इथे पाचवा प्रश्न आहे कोन एस व कोन, पुढे प्रश्न आहे. आणि सहावा प्रश्न आहे कोन डब्ल्यू व कोन, या ठिकाणी प्रश्न आहे. आपल्याला चौकटीत आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोडीतील कोनाचं नाव लिहायचं आहे. आंतरव्युत्क्रम कोन जर कोन एस असेल, कोन एस तर त्याच्या विरुद्ध बाजूस म्हणजेच यक्स, आणि कोन डब्ल्यू हा कोन डब्ल्यू त्याच्या विरुद्ध बाजूस आर. अशा पद्धतीनं संगत कोनांच्या चार आणि आंतरकोनाच्या दोन जोड्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. प्रश्न दुसरा आहे, दोन रेषेवरील एका छेदिकेमुळे होणारे आठ कोन या ठिकाणी दाखवलेले आहेत. आता आपल्याला तीन प्रश्न विचारलेले आहेत, आंतरव्युत्क्रम कोन, संगत कोन आणि आंतरकोन. सर्वप्रथम आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर लिहूया, आंतरव्युत्क्रम कोन. पहिला आंतरव्युत्क्रम कोन आहे कोन बी व कोन एच. दुसरा आहे कोन सी व कोन ई, कोन सी व कोन ई. आता आपण दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काढूया. दुसरा प्रश्न आहे संगत कोन कोणकोणते आहेत ते लिहायचं आहे. संगत कोनाची जोडी पहिली जोडी लागेल. लक्षात घ्या, छेदिकेच्या वरच्या अंगाला पहिल्या रेषेच्या डाव्या बाजूला घेतलाय तर दुसऱ्या रेषेच्या डाव्या बाजूचा, छेदिकेच्या वरच्या अंगाला पहिल्या रेषेच्या उजव्या बाजूचा घेतला तर दुसऱ्या रेषेच्या उजव्याच बाजूचा असेल. छेदिकेच्या खालच्या बाजूला पहिल्या रेषेच्या डाव्या बाजूचा खालचा जर घेतला तर दुसरा जोडीतला कोन त्याच्या डाव्या बाजूचा दुसऱ्या रेषेच्या छेदिकेच्या खालच्या बाजूचा असेल. म्हणजेच ए सोबत ई ची जोडी लागेल, बी सोबत एफ ची जोडी लागेल, डी सोबत एच ची जोडी लागेल आणि सी सोबत जी ची जोडी लागेल. आता तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण या ठिकाणी फक्त त्यांची नावं लिहून घेऊया. कोन ए व कोन ई, दुसरा कोन आहे कोन बी व कोन एफ, तिसरा कोन आहे कोन डी या ठिकाणी डी लहान आहे म्हणून आपण स्मॉल मध्ये लिहून घेऊया, कोन डी व कोन एच आणि चौथा आहे कोन सी व कोन जी. अशा पद्धतीनं आपल्याला चार जोड्या या ठिकाणी संगत कोनाच्या मिळतील. आणि आपला तिसरा प्रश्न आहे आंतरकोन. आंतरकोनाची सुद्धा व्याख्या तुम्हाला माहित आहे. जर छेदिकेच्या खालच्या अंगाला दोन कोन असतील तर त्यांच्या वरच्या अंगाचे दोन कोन हे त्याचे आंतरजोडीतील कोन आहेत. म्हणून कोन बी आणि कोन ई पहिली जोडी मिळेल कोन बी व कोन ई आणि दुसरी जोडी मिळेल कोन सी व कोन एच. अशा पद्धतीनं आपल्याला आंतरव्युत्क्रम कोनाच्या दोन जोड्या, संगत कोनाच्या चार जोड्या आणि आंतरकोनाच्या दोन जोड्या मिळतील.